नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता प्रशांत धावतच आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये जयकडे आलेला असतो. तेव्हा प्रशांत आता जयला म्हणू लागतो, जय सर काही करा पण मंजिरीचा जीव वाचवाव, तिला खरंच खूप त्रास होतोय. आता जर आपण मंजिरीला नाही वाचवलं तर खूप मोठा अनर्थ घडेल. त्यामुळे जय सर प्लीज माझं ऐका ना, मंजिरीला वाचवा, चला पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, वाचवायचं आहे का मंजिरीला? अरे बापरे, मला तर माहीतच नव्हतं. बरं चल मी मंजिरीला वाचवतो, पण तू तुझ्या मुलीला कथाला आणि तुझ्या रुजिदाला वाचव बरं का. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, जय सर प्लीज असं नका ना करू. तेव्हा जय आता रागवतो आणि प्रशांतला बोट दाखवून म्हणू लागतो, ए सांगितलेलं समजत नाही का? तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच तू कर. जर जास्त चाळे करण्याचा प्रयत्न केला ना बघ सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसेल. त्यामुळे आज तू इथून कुठेही हलायचं नाही, इथेच थांबायचं. तू जर इथून हलला तर तुझा कार्यक्रम झालाच म्हणून समज. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, काय बोलताय सर तुम्ही? तेव्हा जय म्हणू लागतो, हो तू जर बाहेर जाऊन त्या रायाला काही सांगितलं तर तो त्या रा मंजिरीचा जीव वाचवू शकतो ना, तो राया काहीही करू शकतो. त्यामुळे खरं तर ना मंजिरी कधी मरेल ना असं झालंय मला. म्हणून तू आज इथून कुठेही हलायचं नाही, इथेच थांबायचं आणि इथेच माझ्या नजरेसमोर राहायचं, चालेल? त्याच वेळेस आता लगेच शशिकलाचा इथे जयला फोन येतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, चला मला पण तिकडे हॉस्पिटलला जावं लागेल, पण तू इकडेच थांबायचा. तेवढ्यात आता फोन वाजल्याने जय बघू लागतो. तेव्हा तो प्रशांतला म्हणू लागतो, अरे बापरे बघ बघ तुझ्या सासूचा फोन आलाय. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, काय सासूबाईंचा फोन आता कशासाठी आला असेल बरं? तेव्हा जय आता फोन उचलतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हॅलो जय, मी तुला एक पत्ता पाठवते, त्या पत्त्यावरती पटकन ये बरं का. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही शशिकला मला आत्ता वेळ नाही आहे, अजिबात जमणार नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं काय करतोय जय? अरे मी ज्या ठिकाणी बोलवते त्या ठिकाणी लवकरात लवकर ये, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, आत्ता मला सोहळा बघायला जायचे. कोणता सोहळा माहिती आहे? मंजिरीच्या मरणाचा सोहळा. कधी एकदा तिकडे जाईल आणि ते सगळं चित्र बघेल ना असं झालंय मला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागतं, अरे बाबा त्या मंजिरीच्या मरणाची वाट नंतर बघ, अजून ती खपली नाहीये, ती जेव्हा मरण ना तेव्हा तू जा तिच्याकडे, पण आधी इकडे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाही शशिकला नाही जमणार, मी सांगतोय ना तुला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे वेडायस का तू, इकडे तुझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी सांगते ना तिकडे ये, प्लीज ऐक माझं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, असं म्हणते का, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न, मग चल पाठव पत्ता, कुठे यायचंय मला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे मी तुला पत्ता पाठवते, त्या ठिकाणी लवकरात लवकर ये. आता जय लगेच फोन बंद करतो आणि तिथनं निघालेला असतो. तेव्हा तो हवालदार कदमला सांगू लागतो, या प्रशांतवरती पाळत ठेवा आणि इथून तो कुठेही हलता कामा नये, जर पळण्याचा प्रयत्न केला तर लगेच गोळी चालवा.
आणि त्याचा कार्यक्रम खतम असे म्हणून आता जय तिथनं निघालेला असतो. प्रशांत मात्र तिथेच थांबतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकला मात्र आता समोर बसणाऱ्या रायाकडे बघू लागते, कारण आता एका अंधाऱ्या खोलीमध्ये इथे रायाने शशिकलाला बांधून ठेवलेलं असतं आणि राया चाकू घेऊन तिच्यासमोर बसलेला असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीची तब्येत तर खूपच बिघडलेली असते. तिला श्वास घ्यायला खूपच त्रास होत असतो. मंजिरीला श्वासही घेता येत नसतो. डॉक्टर आता तिच्यावरती उपचार करत असतात, तिला इंजेक्शन सलाईन देत असतात. जीजी नाना मात्र दरवाज्यातलं डोकावून हे सगळं बघत असतात. त्या दोघांनाही मंजिरीची अशी अवस्था बघवत नाही. नाना आता विठुरायाकडे प्रार्थना करत असतात, माझ्या मंजिरीला लवकरात लवकर बरं होऊ दे, तिला काही होऊ देऊ नको. आता दोघेही डोळे भरून एकटक मंजिरीच्या चेहऱ्याकडे बघत असतात. तर इकडे आता जय आता त्या खोलीमध्ये शशिकलाला भेटण्यासाठी आलेला असतो. आता त्या रूममध्ये सगळीकडे अंधार असतो. शशिकला खुर्चीवरती बसलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जय शशिकला जवळ येतो आणि हाताची घडी म्हणून घडी घालून म्हणू लागतो, शशिकला अगो कसल्या निवांत ठिकाणी बोलावलंय ना तुम्हाला भेटण्यासाठी, खरंच कसली भारी जागा आहे ना, वा मस्त जागा निवडली मला भेटण्यासाठी. काय काम आहे बोल पटकन, कशासाठी बोलावलं इकडे? आता मात्र शशिकला इथे जयला डोळ्यांनी खुणावू लागते, अरे पाठीमागे बघ असे म्हणू लागते. तेव्हा मात्र जयला काही समजत नाही. त्याच वेळेस आता लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, हा माणूस ना स्वतःच्या कर्माने मरणार आहे, याला खानाखुणा सुद्धा समजत नाही. किती वेळा सांगते पाठीमागे बघ पाठीमागे बघ, पण नाही, माझ्या डोक्यात काही घुसतच नाही. तेव्हा लगेच जय आता शशिकलाकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मी एवढं सगळं बोलतो या बाईशी, पण ही एक शब्दही का बोलत नाही? इतर वेळेस तर सारखं चुरू चुरू बोलत असते, सारखी प्रश्नांची उत्तरं देत असते, मग आज का गप्प बसली ही? नाही नाही, काहीतरी वेगळंच प्लॅनिंग दिसतंय. या रायाने मला ट्रॅक करण्यासाठी इथे काहीतरी प्लॅनिंग तर केलेलं नाही ना? नाही नाही, मला इथनं सटकावं लागेल असे म्हणून जय आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस लगेच पाठीमागनं शशिकलाजवळ राय येतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या थांब, जाऊ नकोस हा. आता लगेच जय पाठीमागे वळून बघतो तर रायाने इथे शशिकलाच्या गळ्याला चाकू लावलेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, लवकरात लवकर सांग मिस फायरला काय खायला देतोय घोरपडे तू, जर नाही सांगितलं तर या बाईचा मर्डर झालाच म्हणून समज, शशिकलाचा खेळ खतम झालाचा, लवकरात लवकर सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे, हो का, म्हणजे तू या शशिकलाला मारणार आहे? अरे बापरे, मारून टाक मारून टाक, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तसंही मंजिरी तिकडे मरणार, इकडे शशिकला मरणार, हो की नाही? त्यामुळे मी कशाला काही सांगू, मला काही माहितीच नाही आहे राया, त्यामुळे तू मारायचे ना तर मारून टाक, मी निघतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए राया एकदा जे बोलतो ना ते करून टाकतो हा. या बाईचा गळा चिरून टाकीन मी, लवकरात लवकर सांग मिस फायरला काय खायला देतोय, मिस फायरची तब्येत खूप बिघडली. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का राया, तू हिला कापून टाकणार आहे? अरे बापरे, मग एक काम कर, तू माझ्यावरचा जो राग आहे ना तुझा तो सगळा हिच्यावरती काढ, एक्स्ट्रा चार पाच तुकडे जास्त कर, म्हणजे कसं आहे तुझा राग शांत होईल, हो की नाही? त्याच वेळेस जय आता तिथनं निघालेला असतो. तेव्हा राया शशिकलाला म्हणू लागतो, ए बाई अगं त्याला थांबव, नाहीतर तुझा जीव गेलाच समजा, काही कर आणि त्याला थांबव.
आता शशिकला लगेच जयला म्हणू लागतं, रे जय असं काय करतोय, मी दरवेळेस तुला मदत करत असते ना, मी तुझ्या बाजूने आहे ना, अरे मग माझा जीव वाचव ना, हा राया मला मारून टाकेल, काहीतरी कर ना जय. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं त्याला मारायचंय तुला, त्याला मी काय करणार आहे, मी काहीच करू शकत नाही, आता मंजिरी मारणार म्हणजे मारणार आणि मी काय तुला नाही वाचू शकत शशिकला, त्यामुळे आता तू मर. कसं आहे ना त्याचं मन शांत होईल ना शशिकला, प्लीज मला माफ कर, पण मी नाही वाचू शकत, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तू मेली तरी चालेल, असे म्हणून जय आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस राया पटकन आता लगेच शशिकलाला सोडतो आणि घोरपडेचा गळा आवळतो. आता मात्र रायाने घोरपडेला बेदम मारहाण चालू केलेली असते. आता घोरपडे ही रायाला मारू लागतो. दोघांमध्ये खूपच इथे मारामारी जुंपलेली असते. शशिकला मात्र दोघांकडे बघत असते. रायाने इथे आता जयला खूपच मारलेलं असतं. जयच्या आता नाकातूनही रक्त येत असतं. शशिकला आता त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस राया आता घोरपडेचा गळा आवळतो आणि त्याला आता खाली पाडतो आणि त्याच्यावरती जोरजोरात त्याच्या पोटामध्ये बुक्क्यांचे वार करत असतो. आता घोरपडेचा गळा आवळताच राया आता त्याच्या अंगावरती बसून त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न करत असतो. घोरपडेला मात्र इथे श्वासही घ्यायला त्रास व्हायला लागला असतो, कारण आता रायाने त्याचा गळा खूपच आवळलेला असतो. तेव्हा राया म्हणत असतो, घोरपड्या पटकन सांग, लवकरात लवकर कळायला हवा, तू मिस फायरला काय औषध दिलंय, लवकरात लवकर सांग, तिकडे मिस फायर मृत्यूशी झुंज करते, लवकरात लवकर मला कळायलाच हवं. त्याच वेळेस पाठीमागे आता शशिकला मात्र खूपच घाबरलेली असते. या रायाने जर या जयला काही केलं आणि त्यानंतर मला मारलं तर, नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता तिथे जवळच एक लोखंडाचा रॉड ठेवलेला असतो. आता शशिकला तो रॉड हातात घेते. आता लगेच राया इथे घोरपडेचा गळा आवळत असतानाच आता शशिकला पाठीमागनं येऊन रायाच्या पाठीमागे उभी असते. त्याच वेळेस आता इथे राया घोरपडेला विचारत असतो, सांग पटकन काय खायला दिले मिस फायरला. तेवढ्यात शशिकला लगेच आता पाठीमागून तो लोखंडाचा रॉड इथे रायाच्या डोक्यात जोरदार दिशी मारते. आता रायाच्या डोक्यात वार झाल्यामुळे रायाला तर चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. राया लगेच आता इथे जयचा गळा सोडून देतो. त्याच वेळेस जय आता रायाला बाजूला लोटतो आणि लगेच हसू लागतो. तर आता राया लगेच आपल्या डोक्याला हात लावतो आणि शशिकलाकडे रागाने बघू लागतो आणि मग लागते, ए शशिकला काय करतेस तू, तू मला मारलंस, असे म्हणून आता राया शशिकलाला मारणार, ते जय पुन्हा आता रायाला मारू लागतो. आता राया ते खाली पडलेला असतो, त्याला चक्कर आलेली असते, तो बेशुद्ध झालेला असतो. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो. शशिकला मात्र खूप घाबरलेली असते, काय झालं या रायाला, अरे बापरे मी डोक्यात मारलं याच्यामुळे हा मेला तर नसेल ना, याची तिला भीती वाटू लागते. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि मग लागतो, राया अरे बघ आई गाई बाईची इज्जत करणार आहे ना तू, पण आता एका बाईनेच धोका दिलाय तुला, आता काय करणार आहे तू. आता मात्र इकडे मंजिरीला शुद्ध आलेली असते. तेव्हा आता मंजिरी मात्र सारखं सारखं रायाचं नाव घेत असते. आता नानांना ते समजलेलं असतं, तेव्हा नाना मनाशीच बोलू लागतात, मंजिरी सारखं रायाचं नाव घेते, काय समजावं याचं आता, नेमका हा रायाही कुठे गेलाय काय सांगता येत नाही. त्याच वेळेस आता निखिल बोलू लागतो, नाना ताई काय बोलते काही ऐकूच येत नाहीये, बघा ना आता तरी थोडेसे डोळे उघडलेत, पण मगाशी कशी झाली होती ताई, आता तर तिला धडसं बोलता येत नाही, काय म्हणते नाना ती. तेव्हा लगेच आता जीजी बोलू लागते, हो बघा ना काय बोलते मंजिरी, अगं मंजू बाळा हे बघ निखिल आलाय, नाना आलेत, मी आलेत, बघ बरं आमच्याकडे. पण मात्र मंजिरी सारखं राया राया म्हणत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अहो काय चालू आहे या पोरीचं ना काही कळतच नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे तिला काय म्हणायचंय ना हे मला चांगलं समजलंय आणि आता ती म्हणते आपल्याला तसंच करावं लागेल. निखिल जा पटकन रायाला घेऊन ये बरं, कुठे तो बघ बरं. आता निखिल लगेच हॉस्पिटलमधनं निघालेला असतो. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जयने आता रायाला जेलमध्ये टाकलेलं असतं. आता राया तुरुंगाच्या आत गेलेला असतो. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया अरे बापरे तुझं welcome आहे या जयच्या पोलीस स्टेशनमध्ये, किती वेळा welcome झालं असेल तुझं या ठिकाणी, अंदाज नाही, सांगता येणार नाही, मोजले नाही ना मी आकडे, पण भरपूर वेळा झालेले. आता काही तुझी सुटका होणार नाही रे बाबा. पण त्याच वेळेस आता राया म्हणू लागते, घोरपड्या धोकेबाजी करून तू मला इकडे अडकवलंय, पण मी लवकरात लवकर इथनं सुटणार म्हणजे सुटणार. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, तुला सुटायचं इथनं राया, मग तू एक काम कर, तुझ्या विठुरायाकडे प्रार्थना कर आणि तुझ्या विठुरायाला सांग की त्या मंजुरीला लवकरात लवकर वर घेऊन जा, म्हणजे कसं माझी सुटका होईल इथनं. आता रायाला राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए घोरपड्या नीट बोला नाहीतर तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे राया एवढा राग बरा नव्हे, अरे शांततेत घे, जर गुन्हेगाराला काही झालं तर आम्ही काय करायचं? हे बघ गुन्हेगारांची आम्ही काळजी घेत असतो हा, त्यामुळे प्लीज राग एवढा डोक्यावरती घेऊ नको रे, शांत हो. आणि बघ आता तर मी तुझी सुटका इथनं होऊच देणार नाही, यावेळेस मी तुला इथनं बाहेर पडूच देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या तू असं कितीदा तरी मला आत टाकले रे, पण मी पण इथनं बाहेर जाणार आणि मिस फायरला वाचवणारच आहे बघ तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, तू असं करणार आहे, पण कसा बाहेर निघशील तू, इथनं निघूच शकत नाही रे तू. त्याच वेळेस आता इकडे निखिल पोलीस स्टेशनला रायाला बघण्यासाठी आलेला असतो. आता मात्र निखिल खिडकीतून डोकावून हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस आता शशिकलाने आणि इथे जयने मोठा प्लॅन केलेला असतो रायाला अडकवण्यासाठी. आता शशिकलाने आपल्या डोक्याला खूप मोठी पट्टी केलेली असते, हातही गळ्यात टांगलेला असतो. तेव्हा आता ती एफ आय आर करत असते, रायाविषयी तक्रार करत असते आणि म्हणू लागते, हा माणूस खरंच चांगला नाही आहे, खूप नीच माणूस आहे, अरे बापरे एवढा कसा डेंजर माणूस आहे.
याने काय केलं माहिती आहे तुम्हाला? आता ती तक्रार करत असताना सांगू लागते, हा राया माझ्याशी बोलत होता आणि तो मला काहीतरी सांगत होता, ते मी ऐकत नव्हते, त्यामुळे हा या रायाला खूप राग आला आणि याने जवळ असणारा लोखंडाचा रॉड हातात घेतला आणि माझ्या डोक्यात जोरदार दिशी वार केला, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला या रायाने, अशी तक्रार आता शशिकलाने केलेली असते. तेव्हा लगेच आता शशिकलाकडे बघत जे हसू लागतो आणि म्हणू लागतो, शशिकला काकू काळजी करू नका, तुमचा हा गुन्हेगार काय आता सुटणार नाही बरं का. आता हे सगळं बोलणं निखिलने ऐकलेलं असतं. तेव्हा निखिल इकडे हॉस्पिटलमध्ये येतो. त्याच वेळेस नाना विचारू लागतात, अरे निखिल आला का राया, कुठे राया? अरे बघ ना मंजिरी केव्हाची वाट बघते, अरे लवकरात लवकर बोलव, कुठे तो? तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही नाना, रायादादा नाही येऊ शकला, जयने त्याला पोलीस स्टेशनमध्ये अडक के अडकवलंय, त्याला अटक केलंय त्याला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, काय अटक केलं, पण का, कशा कारणावरनं, काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच आता झालेला सगळा प्रकार इथे निखिल आता नाना जीजीला सांगू लागतो, रायाने काकूवरती हल्ला केलाय म्हणून जयने त्याला आत टाकलंय. त्याचे जीजी मात्र भडकते आणि भडकते, बघितलं हा गुंड राया कसा आहे माहिती आहे ना तुम्हाला, पण तरीही मंजिरीसारखं राया राया करते, याने ना आपल्या मंजिरीला सुद्धा गुंडाळय बरं का, हा गुंड आहे गुंड, त्यामुळे ना अजिबात त्या रायाला इकडे येऊ द्यायचं नाही, अजिबात त्याचं काय ऐकायचं नाही, आता बाद झालं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे शांत हो, किती नावं ठेवशील त्या रायाला, अगं डोळ्याच्या आणि कानाच्या मध्ये चार बोटाचं अंतर असतं, जे बघितलं आणि जे ऐकलं ना ते खरंच असतं असं नसतं गं, तू मला सांग तो राया खरंच असं करेल का? नाही नाही, यात सुद्धा मला काहीतरी शंका वाटते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, घ्या आता मंजिरीसारखं तुम्ही त्या रायावरती आंधळा विश्वास ठेवायला लागलात ना, अहो गुंड आहे तो, आपण पंढरपुरात राहतोय लक्षात आहे ना, आणि इथे गुंड म्हणून प्रसिद्ध आहे तो राया, हे विसरू नका. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं मला माहिती आहे, माझाही आधी हाच विचार होता, पण जेव्हा बाळामामाने मला समजावलं ना तेव्हा मला त्याचं पटलंय आणि एक दिवस तुलाही पटेल, त्यामुळे त्या रायाला हे जे काही टोचून बोलते ना ते बोलणं बंद कर आणि मंजिरी जे म्हणते ना तेच खरं आहे, राया खरंच खूप चांगला माणूस आहे गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, आता तुम्हीही तेच कार चालू करा, तो गुंड कसा आहे कसा नाही तेच समजावून सांगा. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, अगं बाळामामा किती लोकांना ओळखतो, मग तो रायाला ओळखण्यात कसा काय चुकू शकतो गं, आणि त्याच्या म्हणण्यानुसार राया खरंच खूप चांगला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय तुझा जो गैरसमज झाला आहे ना उमे, तो पण तू आता सुधारून घ्यायला पाहिजे, निदान मंजिरीसाठी तरी एवढं कर, आता काही करून आपल्याला त्या रायाला सोडवावंच लागेल. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, त्या गुंडाने शशिकलावरती हल्ला केलाय आणि आपण का सोडवायचं त्याला? नाही नाही, त्या गुंडाला आपण सोडवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो का, नाही सोडवायचं का तुला? अगं तुझी पोरगी तिकडे रायाला बोलावते आणि जर आपण रायाला नाही आणलं ना तर तिची तब्येत अजून बिघडेल आणि तिच्या तब्येतीसाठी आपल्याला रायाला घेऊन यावंच लागेल. आणि काय गं उमे, तसं तर म्हणत असते मंजिरी माझा जीव की प्राण आहे, मग मंजिरीच्या जीवासाठी एवढं नाही करू शकत का तू? त्यामुळे पटकन लगेच जयला फोन लाव आणि जयला सांग त्या रायाला सोड म्हणावं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो पण त्याच वेळेस आता निखिल म्हणू लागतो, जीजी नानांचं म्हणणं एकदम बरोबर आहे, अगं ताईसाठी आपल्याला हे करावंच लागेल, प्लीज तू जयला फोन कर ना आणि रायदादाला सोडायला सांग ना, आपल्याला ताईच्या जीवासाठी हे सगळं करावंच लागेल. त्याच वेळी जीजी म्हणू लागते ठीक आहे. आता मात्र जीजी लगेच जयला कॉल करते. इकडे जय आता मात्र जीजीचा फोन येताच खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे म्हातारीचा कॉल आला तर म्हणजे मंजिरी खपली, आता मंजिरी गेली, आता म्हातारी रडत असेल. आता जय आता रडण्याची ॲक्टिंग करू लागतो. त्याच वेळेस फोन उचलता जय म्हणू लागतो, हा जीजी बोला ना, मंजिरीची तब्येत कशी आहे, बरी आहे ना ती आता? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो आता शुद्धीवर आली, थोडंसं बरं वाटतंय तिला, पण जय खरं तर ना मी तुला वेगळ्याच कामासाठी फोन केलाय. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का जीजी, काय काम आहे सांगा ना. अहो मंजिरीच्या जीवासाठी मी काही करू शकतो, हवं तर मला जीव देण्याची वेळ आली ना तरीही मी करायला तयार आहे, काय करायचं आहे जीजी सांगा ना. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, तू रायाला अटक केलंय ना, रायाला सोड ना जय, कारण ना मंजिरी सारखं रायाचं नाव घेते रे, तिला रायाला बघायचंय, त्यामुळे प्लीज तू रायाला सोडतोस का? आता मात्र जय तर आपल्या मोबाईलकडे बघू लागतो, या म्हातारीला कसं कळलं मी रायाला अटक केलंय ते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सॉरी जीजी, पण मी हे तुमचं म्हणणं नाही ऐकू शकत. अहो राया गुन्हेगार आहे, त्याने शशिकला काकूवरती जीवघेणा हल्ला केलाय आणि त्यामुळे त्याला आम्ही नाही सोडू शकत हो. आता तर एफ आय आर पण झालाय, त्यामुळे आता त्या गुन्हेगाराला मी सुटका नाही देऊ शकत, त्यामुळे जीजी प्लीज हे नाही होऊ शकत, मला माफ करा जीजी. तेव्हा जीजी बोलू लागते, जय असं नको करू रे, मी तुझ्या पाया पडते हवं तर, पण मंजिरीसाठी प्लीज माझं ऐक ना, हवं तर तू घेऊन ये रायाला. त्याच वेळी जय म्हणू लागतो, जीजी काय करताय तुम्ही, माझ्या पाया कशाला पडताय, मी तुमचं प्रत्येक म्हणणं ऐकत असतो ना जीजी, पण यावेळेस तो राया नाही घेऊन येऊ शकत मी, कसं शक्य हे जीजी? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काही कर, मंजिरीसाठी तुला एवढं करावंच लागेल जय. त्याच वेळी जय म्हणू लागतो, मग ठीक आहे जीजी, मी रायाला घेऊन येतो, पण एका अटीवरती, मी त्याला सगळ्या माझ्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये घेऊन तिकडे येईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, चालेल, तुला जसं आणायचं आहे ना तसं आण, पण प्लीज लवकरात लवकर घेऊन येशील ना. आता लगेच जीजी फोन बंद करते. त्याच वेळेस इकडे आता नाना जीजी मंजिरी जवळ आलेले असतात. तेव्हा आता मंजिरी पुन्हा राया राया विचारू लागते. त्याच वेळेस निखिल बाहेरनं धावत येतो आणि म्हणू लागतो, नाना जीजी राया आलाय, राया दादा आलाय. आता सर्वजण इकडे धावतच बाहेर हॉलमध्ये येतात, पण मात्र आता रायाला बघता सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, कारण घोरपडेने आता रायाला एकदम एखाद्या गुन्हेगारासारखं आणलेलं असतं. त्याच्या डोळ्यात काळं कापड घालून त्याचा पूर्ण चेहरा झाकलेला असतो, त्याचे डोळेही बंद असतात. आता मात्र रायाला इथे साखळ्यांनी पूर्णपणे बांधून ठेवलेलं असतं. रायाच्या गळ्यात, हातात सगळीकडे साखळ्या लावलेल्या असतात. अशा पद्धतीने आता पोलिसांनी रायाला पकडून आणलेलं असतं. त्याच वेळेस आता मात्र नाना आणि जीजीला धक्काच बसतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे जय असं कसं आणलंय तू रायाला? त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अहो बघा ना, या असल्या पद्धतीत जर मंजिरीसमोर रायाला नेलं तर तिची तब्येत अजून बिघडेल, नाही नाही असं कसं होऊ शकतंय. तेव्हा लगेच आता नाना जयला म्हणू लागतात, अरे जय हे सगळं काय आहे, अशा कशा पद्धतीत तू रायाला घेऊन आलाय, त्याच्या तोंडावरचं कापड काढ बघू. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, सॉरी नाना, मला माफ करा, पण काय करणार आहे, मी जीजीशी याबद्दल बोललो होतो. कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, मी तुम्हाला म्हटलो होतो जीजी, मी माझ्या प्रोटेक्शनमध्ये रायाला इकडे घेऊन येईल आणि तो एक गुन्हेगार आहे, मी जर त्याला सोडलं तर तो पळून जाऊ शकतो, त्यामुळे एखाद्याच्या जीवालाही धोका होऊ शकतो. प्लीज नाना, जीजी मला माफ करा, पण मी रायाला या असल्याच अवस्थेत आतमध्ये घेऊन जाऊ शकतो, नाहीतर अन्यथा त्याला भेटता येणार नाही मंजिरीला. आता मात्र नाना जीजी पुढे प्रश्न पडलेला असतो, काय करावं? मंजिरीने जर रायाला या असल्या अवस्थेत बघितलं ना तर मंजिरीची तब्येत अजून खालवेल. नाही नाही, पण मात्र आता जय काय त्या दोघांचं ऐकेन असं झालेलं असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी एकटक रायाकडे बघत असते, तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालंय मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला नाही ते करमेसाचंच झालंय. अरे बघ ना कसं वाटतंय उदास, असं वाटतं बाहेर मोकळ्या आकाशात जावं, अशा चांदण्या बघावं. खरंच राया मला घेऊन चालणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुला बाहेर जाण्याची गरजच नाही, मी इथेच तुझ्यासाठी चांदण्या घेऊन येतो. आता सगळ्या रूममध्ये अंधार करून रायाने आता मंजिरीसाठी इथेच चांदण्या आणलेल्या असतात. एकदम रूममध्ये भारी वाटत असतं, मंजिरी खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, झाली ना तुझी इच्छा पूर्ण? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, पण हे कसं शक्य रे आता, इथून पुढे तर माझे खूपच थोडे दिवस उरलेत, आता माझी इच्छा नाही पूर्ण होऊ शकत. तेव्हा राया लगेच मंजिरी जवळ येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं असं कसं बोलू शकतेस तू, नाही नाही तुला काही होता कामा नये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, अरे हेच खरंय. तेव्हा राया मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी तुला काही होऊ देणार नाही, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.